हाय सगळ्यांना, शुभ सकाळ. माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. तर चला, रुपाचा चालू आहे स्वयंपाक, कारण आज बंधू चालले वावरात आणि बंधूची भाकर सकाळीच करून द्यावं लागते, म्हणून लय गडबड आहे सकाळी सकाळी आज.
डबा दे रे बाय तो. बिगर झाकणाचा दे. काढून
चला, तुम्हाला बंधू दाखवतो. बंधूनं सगळं जुतलं, म्हणजे बंधूनं सगळं जुत्याले काढलं, म्हणून दोघी सासू नाही तिला गडबड चालू आहे भाकर बांधून द्यायची.
याच्यावर टाकलं का ते?
किती?
फोनवर.
हा.
काय केलं भाजी बा? बेसन.
हो, आता भाजीच नव्हती तेच
आपल्याला बेसनच आहे का?
हो.
चला, तुम्हाला दाखवतो आता बंधूची सकाळची गडबड. लयच गडबड आहे बंधूला सकाळची तर. आणि हे पहा, आमचे बैल बांधून गट्ट्याले आणलं बांधायला इकडे, कारण आता जास्त काही चारे झाले नाही आणि त्याला नेऊन काही फायदा नाही, कारण त्याला चालता येत नाही, त्याचे पायच गेले एकदम. बंधूची तयारी झाली, दाखवतो तुम्हाला. पहा, ताशा ताशा मारायला जायची. ताशा टाकला बंडी आणि फवारा राहिला 1 एकर भर. आता 2 एकर फवारा, 2 एकर ताशा आणि एकरभर फवारा मारायचा आहे आज बंधूले. बंधून काढला बंधूचा रथ आणि सगळे अजून घरात पसारा जसाच तसाच आहे. हे जे कपडे दिसू राहिले तुम्हाला, हे कपडे काल रात्रीचे आहेत, वावरातून आल्यावरचे हे कपडे एवढे. आणि पसारा पा. आणि वावरातून घरी राहिल्यावर एकदम असं हे जीवार आल्यासारखं होते घरी राहिलं की. बायाचा पसारा पा आमचा किती पडेल आहे, सगळा घरादारात पसाराच पसारा आहे. आणि ते काल रात्रीचे कपडे होते आणि आज सकाळचे कपडे तर अजून धुयाचेच राहिले. हे पा, सगळं आतून ततून घरादारात पसाराच आहे. हे बंद निघले आता झाले.
काय त्याले पन्नी नाही भाकरले धरा. भांडे घासता का?
हो.
घासा मग. आम्ही जातो वावरात.
जा. काय करतो वावरात जा.
मी यातलं सोयाबीन दळण काढतो ना मग.
धर रे.
मोठं मोठं घर. नाही ना, भांडे इथून काय तिथे लागलं तर.
धर रे, पन्नीत ठेवतो भाकर.
ते पन्नी छान जा ना तुम्ही.
नाही म्हणते.
आणि मी घेतो आता साखर पाणी, कारण सकाळी सकाळी मला साखर पाणी
एक ना ते एक आहे
सोबत नाही येत
घ्यावाच लागते, कारण मी पाणी कमी पितो म्हणून साखर पाणी उठल्या उठल्या.
याले काय बाई भेंडूला.
एवढा पसारा राहते आमच्या घरात वावरात गेलं की, म्हणजे रोज नाही राहत, पण वावरातून घरी राहिलं की असं कामं करावं वाटत नाही, जीवावर आल्यासारखं वाटते.
भेंडू ना.
चला तर मग आज घरचे कामं आतलंय, दिवसभर रात्री वावरणार आहेत, एवढे कामं येतात.